शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर सत्तेत येताच मोठ्या घोषणा. तर आज पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरू झालेल्या आहेत. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा होण्यास सुरू झालेले आहेत. तर त्यामध्ये नाशिक नाशिकमध्ये जे काय आहे तर एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचा जो काही निधी आहे. त्यानंतर तीन लाख एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव जे काही शेतकऱ्यांना आतापर्यंत जे काही पीक विम्याची रक्कम मिळालेली आहे. तर त्यामध्ये जळगाव जळगावमध्ये जे आहे चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, त्याचमध्ये जे काही शेतकरी आहे त्यामध्ये सोळा हजार नऊशे अकरा. त्याचप्रमाणे जे काही इथं नगरमध्ये जे आहे एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख, तर त्यामध्ये दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे. तर त्यामध्ये सोलापूर, तर त्यामध्ये एकशे अकरा कोटी एकेचाळीस लाख, तर त्यामध्ये जे आहे एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस. त्याचप्रमाणे सातारा, सातारामध्ये सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख, तर त्यामध्ये जे आहे चाळीस हजार सहाशे सहा. त्यानंतर सांगली, सांगलीमध्ये जे आहे इथं बावीस कोटी चार लाख, तर त्यामध्ये अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर. बीडमध्ये जे आहे दोनशे एकेचाळीस कोटी एकवीस लाख, तर त्यामध्ये जे आहे सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर. त्यानंतर बुलढाणा, बुलढाण्यामध्ये जे काही बरेच शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर ऑनलाईन तक्रार करून सुद्धा पीक विमा मिळवता येणार आहे. बुलढाणा, बुलढाण्यामध्ये अठरा कोटी एकोणचाळीस लाख, तर त्यामध्ये छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न. त्यानंतर धाराशिव, धाराशिवमध्ये दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख त्र्याहत्तर हजार, तर त्यामध्ये जे आहे चार लाख अठ्ठ्याण्णव सातशे वीस. त्यानंतर अकोला, अकोलामध्ये सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख तेवीस हजार, तर त्यामध्ये एक सत्याहत्तर दोनशे त्रेपन्न. त्यानंतर कोल्हापूर, तर त्यामध्ये एकतीस लाख सहासष्ट हजार, तर त्यामध्ये दोनशे अठ्ठावीस. त्याचप्रमाणे जालना, त्यामध्ये जे आहे एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख वीस हजार, तर त्यामध्ये जे आहे तीनशे तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस. परभणी दोनशे सहा कोटी अकरा लाख, तर त्यामध्ये जे आहे चार लाख एकेचाळीस हजार नऊशे सत्तर. नागपूरमध्ये जे आहे बावन्न कोटी एकवीस लाख, तर त्यामध्ये जे आहे त्रेसष्ट हजार चारशे बावीस. लातूरमध्ये जे आहे दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख, तर त्यामध्ये जे आहे दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस. अमरावतीमध्ये जे आहे आठ लाख पाचशे आठ लाख पासष्ट हजार, तर त्यामध्ये दहा हजार दोनशे सहासष्ट. तर ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर त्यांनी ऑनलाईन तक्रार करून कशाप्रकारे पीक विमा व भरपाईची रक्कम मिळवू शकता, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे भरपाईची रक्कमसुद्धा जर जमा झालेली नसेल तर अशाच प्रकारचे अपडेट्स व पीक विमा संदर्भात जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.